सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. अनेक उमेदवारांचं म्हणणं होतं की सर, 55-60च्या संदर्भामध्ये तुम्ही एक व्हिडिओ बनवावा, जेणेकरून 55-60ची जी काही बाजू असेल ती बाजू आम्हाला कळायला मदत होईल, नेमकं काय निर्णय झालेला आहे कोर्टामध्ये किंवा नेमकं काय नियम आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की 2017मध्ये जी काही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती आणि जे काही मेरिट त्या ठिकाणी लावण्यात आलेलं होतं, म्हणजे त्यावेळेससुद्धा असा नियम लागू करण्यात यावा. 55-60 नेमकं काय पहिलं हे जाणून घ्यावं, कारण अनेकांना प्रश्न पडतो की 55-60 काय. तर एखाद्या मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना CTET किंवा TETमध्ये 55% गुण असतील तर त्या उमेदवाराचा विचार हा फक्त त्या प्रवर्गासाठी केला जाईल, त्याचा विचार हा खुल्या प्रवर्गासाठी केला जाणार नाही मेरिटमध्ये. आणि जर त्याला 60% असतील तर त्याचा विचार हा खुल्या प्रवर्गामध्ये केला जाईल. आता नियम काय सांगतो हेही आपण पाहूया. तर सर्वात पहिले 10 आणि 14 तारखेला जे काही हायकोर्टामध्ये पिटिशन जे अनेक याचिकाकर्त्यांनी दाखल केली होती त्याची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये सरकारतर्फे महाधिवक्ता सराफसाहेब असतील, त्यानंतर याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट देशमुख साहेब असतील, वारुंजीकर साहेब आहेत, पद्मुख आहे ॲडव्होकेट, त्यानंतर ठोंबरे साहेब आहेत, अशा अनेकांनी त्याबाबत ॲडव्होकेट शेळके असतील यांनी मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत, ज्यामध्ये TET जे ही फक्त पात्रता परीक्षा आहे आणि TETचं मेरिटचा विचार हा कुठेही केला जात नाही या पद्धतीचे सुद्धा त्यामध्ये वकिलांतर्फे मांडण्यात आलं. त्यानंतर CTETमध्ये सुद्धा असा कुठलाही नियम नाही आहे, म्हणजे CTETमध्ये सुद्धा तुम्हाला 55% असतील तर KVS किंवा NVSला जर तुम्ही जाणार असाल किंवा परीक्षा दिली असेल तर मेरिटमध्ये विचार करत असताना कुठेही CTETचा किंवा TETच्या मार्काचा विचार हा केला जात नाही. म्हणजे बघायचं झालं तर भारतामध्ये असा कुठलाही नियम किंवा कुठलीही परीक्षा जर आपण मेरिटमध्ये शिक्षक भरती झालेली आहे असा कुठेही नियम झालेला नाही आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये ते सुद्धा शिक्षक भरती झाल्यानंतर म्हणजे प्रेफरन्स झाले, फक्त मेरिट लागलं ज्यावेळेस, त्या मेरिट लागल्यानंतर मुलांना कळालं की अशा पद्धतीने हे जे नियम आहे हा नियम त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. खरं तर त्याच्या आधी म्हणजे उमेदवारांना ही माहिती देणं किंवा त्या पद्धतीनं माहिती मुलांपर्यंत जाणं गरजेचं असतानासुद्धा तसा नियम लावण्यात म्हणजे तसा नियम जो आहे तो नियम हा विद्यार्थ्यांना उमेदवारांना सांगण्यात आलेला नव्हता. खरं तर त्याच्या आधी जर सांगण्यात आलं असतं तर एक वेगळी गोष्ट होती, परंतु हा नियम ज्यावेळेस यादी प्रकाशित झाली त्यानंतर हा नियम उमेदवारांना कळाला. 19मध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं नियम लावण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु त्यावेळेसचे तत्कालीन आयुक्त जे होते माननीय विशाल सोळंकी साहेब, त्यांना मी भेटून जवळपास 60-70 पानाचं निवेदन दिलं आणि त्यांना त्या गोष्टी समजून सांगितलं होतं की TET ही सवलत आहे आणि TETमध्ये फक्त पात्रता परीक्षा आहे, म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात तेवढाच विचार ह्या परीक्षेचा केला जातो, त्यामुळं त्याला कुठल्याही मार्काचं वेटेज दिला जाऊ शकत नाही. परंतु आपल्या भरती प्रक्रियेमध्ये सगळ्यात पहिले यामध्ये TETच्या मार्काचा विचार केल्यामुळं निश्चितपणे पात्रता परीक्षा आहे की आता त्यालाही वेटेज देण्यात येईल हा प्रश्न खरं तर पडलेला आहे. भारतामध्ये असा कुठलाच नियम लावला नाही, फक्त महाराष्ट्र सोडून. जर NCTने जी काही सवलत दिली ही वेगवेगळ्या राज्यामध्ये 5% सवलत प्रत्येक उमेदवारांना दिलेली आहे, प्रत्येक उमेदवारांना मागासवर्गीय उमेदवारांना 5% सवलत दिलेली आहे आणि भरती प्रक्रियेमध्ये मेरिटमध्ये याचा विचार केला जात नाही, कुठल्याही भरती प्रक्रियेमध्ये केला नाही. 19च्या भरती प्रक्रियेमध्ये सुद्धा विचार केला आहे असं याचिकातर्फे म्हणजे मला वाटतं सरकारी वकिलांनी मांडलेलं आहे, परंतु ज्यावेळेस आम्ही सुद्धा होतो असं कुठेही नियम लावलेला नव्हता, त्यामुळं तेही उमेदवार जे असतील तर ते आम्ही शोधायचा प्रयत्न करू. परंतु ही जी काही बाब झालेली आहे किंवा हे जे काही आयुक्त कार्यालयातर्फे यादी लावलेली आहे ती निश्चितपणे यादी चुकीची त्या ठिकाणी लागलेली आहे हे म्हणायला काही हरकत नाही, कारण असा नियमच नाही आहे. केंद्रीय पात्रता परीक्षामध्ये सुद्धा नियम नाही, NCTचा सुद्धा फक्त नियम जर बघितलं तर पात्रता परीक्षा आहे. आणि राज्यामध्ये खरं तर हा नियम पहिले सांगणं अपेक्षित असताना हा नियम विद्यार्थ्यांना माहितीच नव्हता. माहिती नसताना आयत्या वेळेला नियम लावल्यामुळं त्या ठिकाणी भरती प्रक्रिया ही थांबली नाही किंवा तो जो काही निकाल लागलेला, अजूनसुद्धा निकाल, अनेकांचं म्हणणं आहे की निकाल लागलेला आहे, परंतु मित्रांनो निकाल लागला नाही आहे, राखीव ठेवलेला आहे निकाल. दोन्ही मला वाटतं 10 आणि 14 तारखेला सुनावणी झाली, ऐकून घेतलं हायकोर्टाने, परंतु अजून निकाल दिलेला नाही. निकाल त्याचा लवकरच येईल. फक्त कोर्टाने एवढं सांगितलं की जी परिस्थिती आहे ते जैसे ती परिस्थिती त्या ठिकाणी ठेवा. निकाल अजून आलेला नाही, निकाल नेमकं काय येतो ते आपल्याला बघावं लागेल आणि ऑर्डर आल्यानंतरच त्यावरती आपल्याला पुढे निर्णय काय होतो किंवा काय त्याच्यावरती मत आपल्याला मांडता येईल तर ते आपण त्यानंतर बघूया. परंतु एक निश्चित आहे की याला जर सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं तर हा नियम त्या ठिकाणी टिकू शकत नाही, कारण TET ही काही मेरिट नाही आहे, TET ही पात्रता परीक्षा आहे आणि टेटच्या गुणांवरती होणार आहे असं सांगितल्यामुळं ते वेटेज जे TETला दिलेलं आहे ते मुळातच चुकीचं आहे.
पुढील निर्णय काय होतो आपण ते पाहूया. परंतु अजून याच्यामधले काही नियम असतील तर ते नियम त्याचाही अभ्यास सुरू आहे आणि याबाबत ज्यावेळेस ऑर्डर येईल त्यावेळेस सविस्तर पूर्ण नियमाच्या आधारे आपण नियम काय, जजमेंट काय, कुठल्या ऑर्डर्स आहेत याबाबतचा एक सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी देईल. तुर्तास एवढं सांगेल की TET ही पात्रता परीक्षा आहे, त्याला मार्काचं वेटेज दिला जाऊ शकत नाही. भारतामध्ये कुठेही असं वेटेज दिलेलं नाही महाराष्ट्र सोडून. त्यानंतर हा निर्णय यादी लागल्यानंतर आलेला आहे, त्याआधी हा निर्णय आलेला नाही, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढील व्हिडिओमध्ये पुढील काही व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती देईल. तुर्तास धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.